स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसवी जयंती मंगळवारी अंबरनाथमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अंबरनाथ ब्राह्मण संघ यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच जयंतीनिमित्त दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय. जाज्वल्य देशभक्तीचं मूर्तिमंत स्वरूप मानल्या जाणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती मंगळवारी साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावत अनंत यातना भोगत सावरकर यांनी अनेकांना देशभक्तीची प्रेरणा दिली. याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक कवी म्हणूनही त्यांनी दैदिप्यमान कामगिरी केली. सामाजिक सुधारणांचा वसा घेत अस्पृश्यता निर्मूलनाचं मोठं कामही सावरकर यांनी केलं. भाषाशुद्धीसाठी त्यांनी घेतलेले कष्ट आजही आपल्या दैनंदिन भाषा व्यवहारात उपयोगी ठरत आहे. अशा या महान क्रांतिकारक प्रेरणास्त्रोताला देशभरात आदरांजली वाहिली जात आहे. देशभरात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसवी जयंती साजरी करण्यात आली. अंबरनाथमध्ये देखील अंबरनाथ ब्राह्मण संघ यांच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक सभागृह स्वामी समर्थ चौक येथे हा कार्यक्रम मंगळवारी पार पडला. अध्यक्ष अप्पा कुलकर्णी आणि अभय सोमन, वृंदा पटवर्धन यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. तसेच ज्येष्ठ नागरिकांनी सावरकर यांच्या जीवन कार्यावर व्याख्यान दिले. त्यांनी देशासाठी केलेल्या कार्याची महती सांगण्यात आली. यानंतर ज्येष्ठ नागरिक तसेच ज्या मुलांना दहावी बारावी बोर्डच्या परीक्षेत चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्यांचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये अंबरनाथमध्ये दहावीत प्रथम आलेल्या आदित्य नितीन चव्हाण याचा सुद्धा सत्कार करण्यात आला. तसेच मिहिका पळसुळे, स्वरा लगड, स्वानंद चंद्रात्रे, कस्तुरी लिमये, प्रतीक्षा त्रिपाठी, निर्मयी दिंडीकर, तनिष खानोलकर, श्रेयस नवांगुळ तसेच बारावीमध्ये देवेंद्र भूषण कुलकर्णी, स्वरा पटवर्धन, उत्कर्ष शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. अशा या महान राष्ट्रपुरुषाला जयंतीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर अभिवादन सोहळा पार पडला. तसेच विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना आपले शिक्षण पूर्ण करून समाजासाठी योगदान देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी अध्यक्ष आप्पा कुलकर्णी, अभय सोमन, वृंदा पटवर्धन, गिरीश सोमनी, देवेंद्र ओक, मोरेश्वर पटवर्धन, श्रीकांत कर्वे, रमेश भाटे, विजय लेले, उज्ज्वला करंबळेकर, सुधीर तळवेकर, कमलेश कोशे, पराग वेलणकर, मोहन कुलकर्णी, ज्ञानधार मिश्रा तसेच ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सावरकर म्हणजे तेज, सावरकर म्हणजे राष्ट्रनिष्ठा. अशा या सावरकरांची जयंती आज अंबरनाथ ब्राह्मण संघाने अ, साजरी केली.
सावरकरांची अनेक गाणी, सावरकरांच्या कार्याला उजाळा देणारी भाषणं, अशा सगळ्या गोष्टींनी हा कार्यक्रम रंगत गेला. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे आपल्या अंबरनाथमधले गुणवंत विद्यार्थी की ज्यांनी बारावीत आणि दहावीत उज्ज्वल यश मिळवलंय, त्यांचंही कौतुक आज अंबरनाथ ब्राह्मण संघाने केलं. असंच नररत्नांची खाण जशी माझी भारत माता आहे, तसंच अंबरनाथमध्ये सुद्धा असेच गुणीजन तयार व्हावेत, त्यांचं कौतुक आपण करावं या दृष्टीने हा सोहळा आपण केला होता. या सोहळ्याला आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल संपूर्ण अंबरनाथ संघ कार्यकारिणीतर्फे, अध्यक्षांतर्फे तुमचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.